नमस्कार नमस्कार सर्व ताईंना नमस्कार. आज भारतरत्न महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यानिमित्ताने सर्वप्रथम मी भीमरायाचरणी नतमस्तक होते, अभिवादन करते आणि माझ्या सर्व ताईंना, सर्व दादांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला मानाचा जय भीम. ताईंनो, मी काल एक व्हिडिओ टाकला होता की अंतर्गत सुपरवायझर भरतीसाठी काय आवश्यक आहे आणि जी आर कसा आहे त्यासंबंधी. तर त्या जी आरमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की एक प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि ते यावेळी लागणारच म्हणजे लागणारच. ते प्रमाणपत्र नसलं तर तुम्ही फॉर्मच भरू शकत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर पण दिला होता आणि त्या नंबरवरून भरपूर जणांनी विचारलं की ताई प्रमाणपत्र पाठवा, तर त्यांना मी सेंड पण केलं, ते पाठवलं पण. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की तुमच्याकडे कोणतं प्रमाणपत्र नसलं तर सुपरवायझरचा फॉर्मच तुम्हाला भरता येणार नाही. तुमचे ऑफिसवाले तुम्हाला अनुभव सर्टिफिकेटच देणार नाही त्या फॉर्मशिवाय, त्या प्रमाणपत्राशिवाय. तर हे प्रमाणपत्र अत्यंत आवश्यक आहे अंतर्गत सुपरवायझर भरतीसाठी. शहरी आणि ग्रामीणसाठी, आदिवासीसाठी, सर्वांसाठी हे प्रमाणपत्र लागणार आहे. सर्व विभागांसाठी हे प्रमाणपत्र लागणार आहे. तर जाणून घेऊया एकत्रित प्रमाणपत्राविषयी. एकत्रित प्रमाणपत्र म्हणजे नेमकं काय, त्यामध्ये काय काय आहे आणि ते तुम्हाला स्वतः भरून द्यायचं आहे. तर एकत्रित प्रमाणपत्र हे मुख्य सेविका पदोन्नतीकरिता प्रमाणपत्र देताना उक्त संदर्भ एक ते पाचचे अवलोकन करून एकत्रित प्रमाणपत्र द्यावयाचा नमुना तुम्हाला समोर जे दिसत आहे प्रमाणपत्र, ते पूर्ण तुम्ही बघा आणि ते नीट वाचून व्यवस्थित भरून खोडखाड न करता तुम्हाला ऑफिसमध्ये भरून द्यायचं आहे. त्यानंतरच समोरची प्रोसेस होणार आहे हे लक्षात घ्या. आणि ज्या कुणी ताई व्हिडिओ बघत आहेत आणि तुम्ही या Smart Preschool Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन तुमची माहिती चुकणार नाही. तर ताईंनो, प्रमाणपत्र नीट काळजीपूर्वक बघा. सुरुवातीला आहे नाव, श्रीमती. श्रीमतीमध्ये तुमचं जे ड्युटीवर सध्या नाव असेल, तुम्ही कार्यरत असताना ऑफिसमध्ये, तेच इथे लिहायचं आहे. या बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प कार्यालय, इथे कार्यालय कोणतं आहे तुमचं त्याचं नाव लिहायचं आहे. यांचे अधीनस्थ बीट क्रमांक, बीट क्रमांक इथे लिहायचा आहे. मध्ये अंगणवाडी क्रमांक मध्ये दिनांक आता इथे जे आहे सुरुवातीला तिथे तुमची रुजू दिनांक टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी ऑर्डर आली आणि तुम्ही रुजू झाले, रुजू रिपोर्टवरची डेट इथे लिहायची आहे. यापासून तर आत्ताची जी डेट आहे, तुम्ही ज्या तारखेला हे प्रमाणपत्र ऑफिसकडे मागाल ती डेट या दुसऱ्या रकान्यामध्ये टाकायची आहे. पर्यंत कार्यरत होत्या व सद्यस्थितीत कार्यरत आहे. त्याचप्रमाणे असेही प्रमाणित करण्यात येते की श्रीमती डॅश डॅश जे तुमचं नाव आहे ते टाकायचं आहे. यांचे बाबत खालीलप्रमाणे प्रमाणपत्र देण्यात येते की पहिलं पहा, दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी तुमचे जेवढे वर्ष अनुभव असेल तो इथे टाकायचा आहे. नियमित सेवा झालेली आहे. दुसरे जे टाकायचं आहे एक एक पंचवीस रोजी एक एक पंचवीस रोजी वय वर्ष एकूण पंचेचाळीस वर्षाच्या आत आहेत असं तुमचं जे वय आहे चालू स्थितीत ते या दुसऱ्या रकान्यात लिहायचं आहे. तिसरा नंबर आहे एक एक पंचवीस रोजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पूर्ण झालेली आहेत. आता ही पदवी तुमची केव्हाही हो, म्हणजे तुम्ही आता खूप वर्ष झाले असाल शिक्षण होऊन आणि ड्युटीवर असेल तर तुमची ही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी ही तुमची एक एक दोन हजार पंचवीसच्या पूर्वीचीच हवी. त्यानंतर एक एक पंचवीस रोजी हिंदी मराठी भाषा पास झालेल्या आहेत की सुटीस पात्र आहेत हे तुम्हाला इथे नोंदवायचं आहे. पाच नंबरला आहे एक एक पंचवीस रोजी M S C I T संगणक अर्हता पास झालेल्या आहे की नाही हे तुम्हाला इथे नोंदवायचं आहे. वरीलप्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती कार्यालयातील उपलब्ध अभिलेखे व उक्त नमूद अंगणवाडी सेविका यांनी सादर करण्यात आलेली सत्यप्रती मी व्यक्तिशः पडताळल्या असून त्याबरोबर असल्याची खात्री करण्यात आलेली आहे. आयुक्तालयाचे पत्र क्रमांक नुसार श्रीमती रिकामी जागा तुमचे जे काही नाव असेल या त्यानुसार वरीलप्रमाणे अनुक्रमांक एक ते पाच पत्राची पूर्तता करीत असल्याने मुख्य सेविका पदोन्नती परीक्षेस बसण्यास पात्र आहेत. सबब प्रमाणपत्र देण्यात येत आहे. हे प्रमाणपत्र नीट भरल्यानंतर तुम्हाला खाली महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी त्यांचा सही व शिक्का तुम्हाला इथे घ्यायचा आहे. तर याप्रमाणे हे एकत्रित प्रमाणपत्र तुम्हाला जोडावंच लागेल, त्याशिवाय तुम्हाला परीक्षेस बसताच येणार नाही. इथे स्पष्ट उल्लेख आहे. ताईंना तुम्ही नागरी प्रकल्पातील म्हणजेच शहरी प्रकल्पातील असाल तरच हा फॉर्म भरू शकता. जर तुम्ही दहा वर्ष पूर्ण असेल आणि तुम्ही शहरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका असाल तरच तुम्ही शहरीमध्ये अंतर्गत भरतीसाठी पात्र आहात, तेव्हाच तुम्हाला हे प्रमाणपत्र तुमच्या ऑफिसमधून घ्यायचं आहे.
तर हे नीट समजून घ्या, कारण की व्हिडिओ बघितल्यानंतरही बरेच जण फोन करतात, व्हॉट्सअपवर विचारतात. तर नीट व्हिडिओ समजून घ्या आणि तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा. लवकर परीक्षा द्या आणि सुपरवायझर व्हा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.